आज राज्यामध्ये नाही तर देशभरामध्ये आयमिनी संप पुकारलेला आहे त्यांचं आंदोलन सुरू आहे त्यांच्या शांततेमध्ये रॅली सुरू आहेत बंगालमध्ये जो प्रकार चाला तो अतिशय गंभीर आहे आणि या प्रकारानंतर पण तिथलं सरकार आहे हे तसक मस करत नाही आहे तिथल्या ज्या म्हणजे ज्यांनी अत्याचार केलाय अशा लोकांना त्या ठिकाणी पुन्हा त्यांचं समर्थन करताय किंवा त्यांना प्रोटेक्ट करतायत मला असं वाटतं की हा प्रकार अतिशय गंभीर आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे डॉक्टर लोकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यावर अशा पद्धतीने अत्याचार बलात्कार अन्याय होत असेल तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे आणि त्या संदर्भामध्ये आज आयएमएनी हा बंद पुकारलेला आहे पण अशा घटना घडू नये होऊ नये त्यासाठी प्रत्येक शास्त्राची जबाबदारी आहे त्याच्यास खबरदारी घेतली पाहिजे त्यांनी त्यांच्या मागण्याचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे मी पण सात वर्ष जोपास याच खात्याचा मेडिकल एज्युकेशन खात्याचा मंत्री होतो आणि निश्चित त्यांच्या दे ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण दृष्टीने आम्ही प्रयत्न करू साहेब आज भोकर येथे भोकर येथे विविध भो विकास कामाचं भूमिपूजन चालू आहे पण त्या ठिकाणी गट क्रमांक तेहतीस मध्ये न्यायप्रविष्ट असताना भूमिपूजन करण्यात जात आहे न्यायालयापेक्षा राजकारणी लोक मोठे झाले आहेत का असं वाटतं का नाही मला या गोष्टीची कल्पना नाही कुठे न्यायप्रविष्ट आहे काय मला मी माहिती घेतो त्या संदर्भात पण मला असे कुठले विषय माहिती नाही फक्त मी कार्यक्रम आता कार्यक्रमात जातोय मी तपास करेल माहिती घेईल हा नाही मला कल्पना नाही मी आता आपल्यासमोर सकाळी चालवून आठ नऊ वाजता अजून मी माहिती घेतलेली नाही मी निश्चित दुपारी कार्यक्रम म्हणून आल्यावर त्यांना भेट घेईल त्यांची भेट घेईल प्रत्येक कार्यक्रमाला तुझी त्या संदर्भात मी माहिती घेतो मला माहिती नाही संदर्भात कारण आता मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तर खासदार साहेब सोबत होतेच माझ्या चिटणीकर पहिल्यांदा असं झालं की त्या मला दिसले नाही मी माहिती घेतो त्या संदर्भात मला वाटतं जाणीवपूर्वक आता सुप्रिया तैन तर सकाळ दुपार संध्याकाळ फक्त हाच विषय दिसतोय लाडकी बहीण माझी लाडकी बहीण तर आता त्यांच्या सगळ्यांच्या आता त्यांना त्यांना दास्ती भरलेली आहे त्यांच्या पोटामध्ये आता गोळा आलेला आहे पोट दुखायला लागलेलं आहे आणि त्यांना माहीत आहे की आता सगळ्या बहिणी आमच्या पाठीच्या ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहतील कधी नव्हे तर त्यांना इतका त्यांच्यासाठी अतिशय चांगली योजना ही सरकारने जाहीर केलेली आहे आणि म्हणून काही करून या या सगळ्या गोष्टीला गालबोट लावावं कुठेतरी याच्या सगळ्या योजनेची बदनामी करावी या भावनेतून आता सकाळ दुपार संध्याकाळी ही सगळी मंडळी बोलते ताई तर थांबतच नाही आहे सकाळपासून बैन, लाडकी बहीण लाडकी बहीणच करतायत आहेत भावांना काही म्हणत आहेत बहिणींना काही म्हणत आहेत पण सगळ्या राज्यातल्या आमच्या भगिनी अतिशय खुश आहेत आनंदी आहेत त्याच्या म्हणजे खरं पंधराशे रुपये आमच्या एका लहान बहिणीसाठी जी मध्यमवर्गीय आहे ती जी गरीब आहे याच्यासाठी मोठी गोष्ट आहे पण यांच्या पोटात एवढं का दुखतं आहे मला हेच कळत नाही आहे वेगवेगळे आरोप करतायत स्वतःच काहीतरी मेसेज इकडून तिकडे करायचा आणि स्वतःच त्याचा भाऊ करायचा मला वाटतं हा प्रकार तुम्ही का करतात तुम्ही त्याचं अभिनंदन करा चांगल्या योजनेचं ते सोडून आपण या ते सोडून आपण या ठिकाणी अशा पद्धतीने काहीतरी सकाळपासून उठून काहीतरी वेगळा निगेटिव्ह सेट करण्याचा प्रकार करतायत काहीतरी योजनेत करण्याचा प्रयत्न करतायत मला वाटतं हे योग्य नाही साहेब या योजनेचा महिलांमधून आनंदाचं वातावरण पण महिलांचं असं देखील म्हणणं आहे हे जे पंधराशे रुपये देण्याऐवजी सरकारनं जे जी खाण्यावरती जीएसटी लावलेली आहे गॅसवरती भाव वाढला मला वाटतं ज्या महिलांना ज्या महिलांना ज्या महिलांना पंधराशे रुपये मिळत आहेत आपण बघितलं असेल त्यांना धान्य मोफत मिळत आहे एसटी मध्ये सुद्धा मोफत प्रवास आहे गॅस सिलेंडर सुद्धा मोफत मिळतंय गॅस सुद्धा मोफत मिळालेला आहे आम्ही बघा सरकार सरकार या बाबतीमध्ये जो गरीब वर्ग आहे आर्थिकदृष्ट्या कमजोर असा वर्ग आहे यांच्यासाठी या सगळ्या योजना आहेत आणि मग मला असं वाटतं की कोणी काही नाराज नाही आहे आपणच का ना महिला नाराज आहेत महिला असं म्हणत कोणत्या महिलांनी म्हटलं की आम्हाला पंधराशे रुपये देऊ नका म्हणून जीएसटी दूर करा म्हणून कोणत्या महिलेने म्हटलंय की कोणत्या महिलेने म्हटलंय की जीएसटी दूर करा आम्हाला पंधराशे रुपये देऊ नका म्हणून मला वाटतं आपण आपणच अशा गोष्टींचं स्वागत काहीतरी करण्याटी पसरवतात मला असं वाटतं येत्या सरकारला दोन महिन्यावर निवडणूक आहेत यवतमाळमध्ये एका तरुणाला लाडकी बहीण योजनेचे पैसे योजना लाडकी बहीण योजना आहे त्याची पैशा दे कुठे यवतमाळला मला वाटतं काही तांत्रिक अडचण असू शकते काहीतरी झालं असेल आता मला या बाबतीमध्ये माहिती नाही पण आपण सांगत म्हणून पण कदाचित एखाद्या वेळेला तांत्रिक अडचण असू शकते पण आपण एका माणसाला किंवा तरुणाला पैसे गेले म्हणून आपण बातमी करतात पण मला असं वाटतं की आज नव्वद लाखाच्या वर एक कोटीच्या जवळपास भगिनींना त्या ठिकाणी पैसे गेलेले आहेत त्याचं आपण अभिनंदन केलं पाहिजे त्याचं कौतुक केलं पाहिजे आज राज्यभरामध्ये आमच्या भगिनीमध्ये इतका आनंद आहे इतका उत्साहाचं वातावरण आहे आणि हे असताना एखाद्या ठिकाणी तरुणं लागेल की तांत्रिक अडचण होऊ शकते नावावर काही अडचण असेल फॉर्म भरल्यावर काही अडचण झाली असेल त्यामुळे गेला असेल मला वाटतं त्याऐवजी आपण एवढी यो मोठी योजना सरकारने लावली आहे एवढा भगिनींमध्ये महिलांमध्ये आहे त्याचं आपण अभिनंदन केलं पाहिजे सरकारला असा आरोप विरोधक विरोधक तर काय काही आरोप करतील मला वाटतं बांगलादेशमध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि ज्या पद्धतीने आमच्या हिंदू बांधवांवर भगिनींवर विशेष करून मुलींवर इतकं अत्याचार होत आहेत की आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही आणि बघू शकतो क्लिप त्या ठिकाणी आणि असं असताना सर्व देशवासी एकत्र झाले पाहिजेत सर्वांनी एकत्रित मिळून त्या ठिकाणीचा निषेध केला पाहिजे ही आपली भावना आहे पण अशा वेळी जर काही मंडळी म्हणजे आता बघा नाशिकची दंगल असेल संभाजीनगरचा काही प्रकार असेल मला असं वाटतं की ही घटना आपण एका वेगळ्या नजरेतून बघितली पाहिजे आणि तिथे जातीयवाद कुठे कुठे कामा कामाने धार्मिक कुठे त्याला स्वरूप देता कामाने आणि म्हणून या ज्या घटना घडत आहेत होत आहेत त्यातून कुठे जातीय सलोखा खराब होईल कुठेतरी ते निर्माण होईल असं अजिबात होता कामाने असं मला वाटतं